नमस्कार मित्रांनो, मी वरद मोरे पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलचे एका नवीन व्हिडिओ. तर आज बरेच दिवसां परत एकदा आपले मित्र राज धनावडे आणि सम्यक पवार, तन्मय कांगणे आणि पाठी वेदांत आहे. तर आज चाललो आहे, त्या दोघांना फिरायचं होतं म्हणून आले आपल्याकडे. तर महारकाड्यावर आणि ब्राह्मणकाड्यावर त्यांना घेऊन जाणार आपण. तर आपलं कर्तव्य आहे ते, जे माणसे येतील त्यांना चांगली ठिकाण दाखवायची, बरोबर. तर मधली नदी आपली आणि पाऊस पण कमी आहे खूप, पाऊस जास्त नाही पडत आहे. ठीक आहे पाऊस, पण रात्री जास्त पाऊस पडत होता आणि त्याच्यामुळे वाटत होतं पाणी पाणी नदीला जास्त मोठं असेल, नव्हतं जास्त मोठं पाणी तसं ठीक आहे. मग पहिली बात म्हणजे कोंडीत पोहता येईल. तर फायनली पोहोचलोय आता आणि पाणी पण खूप आहे. आम्ही आलो तेव्हा पाणी एवढं नव्हतं.
चप्पल काढूया का?
नको राहू दे चप्पल, पाणी बरंच आहे बा, इकडून पण पाणी येत आहे जबरदस्त. फक्त फोन पडला नाही पाहिजे, फोन पडला तर खतम. रावत रावत, अरे वाईट पाणी मजबूत आहे अगदी. तर पाणी एकदम मजबूत पाणी आलंय, कारण कालचा जो पाऊस पडला, काल दुपार मध्यरात्रीपासून सकाळपर्यंत पडत होता, त्यामुळे पाणी जास्त मोठं आहे. आणि ब्राह्मणकडे पण जायचं तर ब्राह्मणकडे ह्याच्यापेक्षा जास्त मोठं पाणी असेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता ब्राह्मणकड्यावर चाललोय. तर तन्मय, काय रे तन्मय? हा येस येस, खतरनाक, ह्याच्यापेक्षा खतरनाक आता बघशील. अमेक भाई सावकाश सावकाश,
दगड्या वेड्या नाही नाही.
तन्मय शेठ जरा सावकाश चला. तर आता ब्राह्मणकडे चाललोय आणि त्याच्यानंतर येऊन कोंडीत आंघोळी करायचे. बस सम्यक करणार नाही बहुतेक, पण राज राज करणार ना, बस काय भाई, राज करणार, विषय संपला.
तुझी पिशवी पिशवी केवढी आहे बघा, पूर्ण अगदी पिशवी भरून आणले आणि कागद पण आम्ही ह्याच्यात टाकतोय. समय अगदी टायमिंगला झाला मस्तपैकी, कारण आपण जिथे जातो तिथे घाण नाही करायची. जितकं
निसर्गाला हानी कधी देऊ नये.
जितकं यास यास निसर्गाला हानी नाही द्यायची. ओके. बस बस, हवा धबधबा किती इथं इथं हवा पुढे. तर सम्यकच्या पायाला चप्पल लागते म्हणून चप्पल हातात घेऊन फिरतोय. तर इकडे काटे आहेत आणि इकडे पुढे एक तो आंबा आहे, त्या आंब्यावर मोठमोठी अशी म्हणजे मधाची पोळी असतात, बऱ्याच प्रमाणात असतात. तर तो खाली येताना दाखवेन मी, जेव्हा आपण कोंडी देऊ तेच वरती येतो. आणि रस्ता बघा, रस्ता एकदम जंगलातून, वाघ बाजूला असला तरी काय नाही, घाबरायचं नाही, कारण आपल्यासोबत कोण आहे, तन्मय शेठ. वाघाला भेटायला हिंमत लागते, कोल्या कुत्र्यांचं काम नाही. हा तन्मय शेठ, हा समजने वाले को इशारा कॉपी.
समझने वाले को इशारा काफी है.
वाघ दिसलाय, वाघ दिसलाय.
तो गाय तो बघा वाघ झाडावर जाय,
हा हा
झाडावरचा वाघ आहे तो. चालत नाही काय रे?
चल ये इकडे, ये ये इकडे, इकडून जायला भीती वाटते भेटी. अरे ना जाऊ दे. हो नदी पार केली, कशी कशी नदी पार केलेली आहे. फ्लॅश चालू आहे काय? ओके, कुठे गेली रे ते बाईक? हा ओके, चल इकडून जा. काटेरे वेली आहेत. ए भावा भावा सावकाश सावकाश भावा. ओके ओके, जरा जास्त लांब नाही आता, जवळच आहे. हा इकडून इथून इथून हा वाटण चल यास सब समोर.
होय
आपल्या इथे उपस्थित झाले वरद मोरे, समीर पवार पाठी
पलतान माईक राज खाऊ खातोय अजून, खाऊ बराच आहे अजून.
समीर पवार
पाणी रावस नाद नाही करायचा. साहेब पाठवून येते.
पवार झालेला आहे.
हा
तुझा अनुभव झालेला आहे. हा आपला कोकण मास्टर वर
हो गणपतीच असतं.
हा एक आहे.
रावसाचं पाणी एक नंबर आहे. पाणी पण बरंच मोठं आहे. कसलं पडतंय बघा एकदम. तर मागच्या व्हिडिओत बघितलं तर पाणी कमी आहे खूप, आता पाणी मोठं आलंय तसं. एक नंबर आहे, नाद नाही करायचा. तर आपण तिथे जाणार आहोत त्या साईडला, तिथे जागा आहे थोडीफार उभं राहायला व्यवस्थित. तर तेव्हा पाणी कमी होतं आणि आता पाणी जास्त मोठं आहे, तर बघू प्रयत्न करून तरी जाण्याचा. तर आता
बाबा
अब कॅमेरा पाणी साचतंय. कसा व्ह्यू व्ह्यू बघा, व्ह्यू ब्लर पण येते, मस्त वाटते ना ब्लर. हा बघा तोडणं दिसेल आता. ओके, अरे कुठे कॅमेरा खाली आहे. ओके,
वा वा झाला.
तर एकदम जबरदस्त असा नजारा आहे.
अरे माझा फोटो काढ ना. हाय थांबा, माझा एक फोटो काढायचा आहे.
तर पाणी बरंच मोठं आहे, एक नंबर.
ए काढ ना फोटो.
यस, तर तुम्हाला कसं वाटलं इथे येऊन?
आम्हाला खूप मस्त वाटलंय. तुमचं गाव खूप सुंदर आणि बोलू शकत नाही एवढं खूप मला आवडलंय. हा स्पॉट मला खूप आवडलाय. एवढं बोलून माझे वाचन थांबवतो. जय जय महाराष्ट्र. बाय.
बस फोटो बिटो काढून झालेले आहेत
तुझे पाणी काय?
आणि जायचं आता घरात. ओके ओके, फोटो काढते साहेब, साहेब साहेब फोटो काढते. एक मिनिट. अच्छा संपला याच्यातला जिरा सोडा आणि थम्सअप थोडा.
ए सम्यक एक रील्स बनव ना कुठेतरी.
तर ऊन पण येते हळूहळू. रावण. तर आता खाली चाललोय, झालं इथलं आपला फिरून बिरून खाऊ जवळजवळ संपलाय. एक नंबर अशी मजा आली.
म्हणजे जरा एकच खाल्लं ना.
तर खाली जायचं नाही आता, कोंडीत आंघोळ पण करायची आहे. जवळजवळ साडेबारा वाजले आणि तर उशीर झाला तर बघू, नाहीतर आंघोळ कॅन्सल, पण करण्याचा प्रयत्न करू. तर आता आलेला आहे कोंडीवर पोहायला. तर पाणी एक नंबर आहे आणि मस्त वाहतंय आणि राज उडी मारतोय आता.
ए, धाव बरं. येतोय. थांब. मी धावत येतो तिकडून.
अरे राज मार, हे मेला, I I जिवंत आहे, जिवंत आहे. मी म्हटलं मेलाच काय.
पाटील, तोंडावर आपण नाही.
हे वेदांत मार उडी, वेदांत मार,
ए, तुझं मोबाईल काढ. ए.
हे तन्मय मार उडी, ए तन्मय मार उडी मार, काय नाही होत आहे.
काय हे बघा आता बघू शकते, हे बघा हा आपला वरद उत्कृष्ट स्विमिंग मधला मास्टर आहे.
रान मार, उलटा पोहतो ना काय.
मार मार. तीन. एक चल.
आवाज कोण आहे?
ए बाई ये खाली आणि इकडे पुढे जात आहे. हा भारी भारी.
पाणी मोठा आहे.
हे पड.
ए बेबी
पाणी दाखव मला.
भावना खोल तिकडे आहे, इकडे पुढे.
ए वेदांत, ये इकडे.
तर मित्रांनो आता डॉल डॉल्फिन मासा उडी मारणार आहे, तर तुम्ही बघा. मित्रांनो मित्रांनो डॉल्फिन मासा उडी मारणार आहे, बघा आता.
डॉल्फिन मासा पाण्यात गेलेला आहे. मी इथे चष्मा टाकलाय माझा. मित्रांनो, मी इथं माझा चष्मा टाकलाय आणि हे शोधतायत बघा माझा चष्मा.
एकदम जबरदस्त पोहलो इकडं आणि पाणी पण एक नंबर होत.
अरे सम्यक ढकली आहे एवढं.
दाखव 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 तम्मे दाखव.
कोण कशात आहे रे?
तर एक नंबर अशी मजा आली. तर आता घरी जातोय. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय. ठीक.